Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
जे खाजगी शाळा असतील, विनानुदानित असतील, अंशतः अनुदान विनानुदानित असतील किंवा स्वयंअर्थसहाय्यित असतील, याच्यामध्ये पालक शिक्षक संघाच्या बैठकीमध्ये, त्याच्या सभेमध्ये त्याच्यात त्यांच्याशी चर्चा करून आपली जी काही फी आहे ती त्यांच्याकडून त्यांच्याशी चर्चा करून त्याचा ठराव मंजूर करून ती मान्य करून घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणेच फीची आकारणी ही केली पाहिजे. कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर फी किंवा अवाढव्य फी, अवास्तव फी किंवा नियमाला डावलून अशा प्रकारची फी जर कुठे घेत असेल तर ती आम्हाला जर कळवलं तर आम्ही त्यांच्यावर रीतसर जी काही असेल ती कारवाईही करू. असेल तर ते असे अनाठाई कोणत्याही प्रकारची फी त्यांनी घेऊ नये. पालक.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. नुकताच 1 मे रोजी शाळेंचे रिझल्ट लागले आहेत. चौथीतून काही विद्यार्थी पाचवीत गेलेत, पाचवीतले सहावीत गेलेत. तर सगळीकडे आता शाळेचा प्रवेश नवीन सुरू आहे. या प्रवेशामध्ये अनेक शाळेंमध्ये म्हणजे अनुदानित, विना अनुदानित ज्या शाळा आहेत किंवा अंशतः अनुदानित शाळा आहेत त्यामध्ये भरमसाठ फी विद्यार्थ्यांकडून वसूल केली जाते. तर आपलं नक्की फीचं स्ट्रक्चर कसं असावे याबाबत काय सांगाल आपण?
आता शाळांच्या शुल्क असेल किंवा फीच्या बाबतीत जे महत्त्वाच्या सूचना अशा आहेत की शाळांनी जी काही शासकीय नियमाप्रमाणे विहित केलेली फी असेल, मग त्याच्यात माध्यमिक शाळा असेल तर विशेष कोड ज्याला आपण म्हणतो माध्यमिक शाळा सहित असेल, शुल्क अधिनियम असेल, यांच्यामध्ये जे काही फीच्या बाबतीत तरतुदी आहेत त्याप्रमाणे त्याचा अवलंब केला पाहिजे. खाजगी शाळा असतील, विनानुदानित असतील, अंशतः अनुदान विनानुदानित असतील किंवा स्वयंअर्थसहाय्यित असतील, याच्यामध्ये पालक शिक्षक संघाच्या बैठकीमध्ये, त्याच्या सभेमध्ये त्याच्यात त्यांच्याशी चर्चा करून आपली जी काही फी आहे ती त्यांच्याकडून त्यांच्याशी चर्चा करून त्याचा ठराव मंजूर करून ती मान्य करून घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणेच फीची आकारणी ही केली पाहिजे. कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर फी किंवा अवाढव्य फी, अवास्तव फी किंवा नियमाला डावलून अशा प्रकारची फी जर कुठे घेत असेल तर ती आम्हाला जर कळवलं तर आम्ही त्यांच्यावर रीतसर जी काही असेल ती कारवाईही करू. पण मात्र शाळांनीही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीरपणा किंवा नियमात कसूर केल्याचं आढळलं नाही पाहिजे आणि तसं नियमांचं पालन केलं पाहिजे. एखाद्या शाळेला फी वाढ करायची असेल तर शुल्क अधिनियममध्ये किंवा SS कोडमध्ये पण दिलेलं आहे की त्यांनी शाळेला 2 वर्षानंतरच आपल्याला जी काही आधीचं शुल्क असेल, फी असेल ती वाढवता येते. तीही मॅक्झिमम 15% ही वाढवता येते. तीही पालक शिक्षक संघामध्ये ती मंजूर करून घेतली पाहिजे. 15% मॅक्झिमम वाढवता येते म्हणजे 15%च वाढवलं पाहिजे असंही काही नाही. एखादी शाळा वर्षानुवर्षे फी वाढवते नाही, त्या तशीच फी ठेवू शकते त्यांच्या संस्थेच्या किंवा शाळेच्या बॉडीच्या याच्यानुसार, तर ते ती फी ठेवू शकतात. एखाद्याला वाटलं वाढवायचे, काही शाळा 2% वाढवू शकतात, 5% वाढवू शकतात, 10%, मॅक्झिमम 15पर्यंत वाढवू शकतात. मात्र 15% वाढू शकतात म्हणजे सगळ्यांनी सरसकट 15% वाढवली पाहिजे असंही नाही काही. तर त्याच्यामुळे पालकांच्या परिस्थितीचा विचार करून, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा विचार करून, शैक्षणिक बाबी या सगळ्या गोष्टी आणि एक समाजहिताच्या दृष्टीने शाळांनी ठीक आहे, त्यांच्या काही रितसर खर्च असेल काय असेल तर तो मान्य खर्च जो असेल किंवा पालक शिक्षक संघाच्या याच्यामध्ये त्याची मंजुरी घेऊन आणि त्याप्रमाणे ज्या काही आपल्या सुविधा दिल्या जातात तर त्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये उहापोह चर्चा करून त्याप्रमाणेच ही रितसर फी आकारली पाहिजे. कोणत्याही प्रकारे फीच्या बाबतीत या की नियमाला डावलून फी घेतली किंवा बेकायदेशीर फी घेतली अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी त्या या ठिकाणी यायला नको आणि तसं शाळांनी कोणत्याही प्रकारचा नियम डावलायला नको अशा आमच्या शिक्षण विभागाच्या वतीने माझी सगळ्यांना सूचना आहे. त्याच्यामुळे नवीन वर्षाला आता लवकर सुरुवात होत आहे. विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त शैक्षणिक गुणवत्ता विकास असेल, सर्वांगीण गुणवत्ता विकास असेल, अशा या व्यक्तिमत्व विकासासाठी आपली महत्त्वाची शाळांची भूमिका आहे. आणि सर्व शाळा या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता असेल किंवा व्यक्तिमत्व विकास असेल यासाठी प्रयत्नशील राहतील, वर्षभरात चांगल्या प्रकारचे उपक्रम देतील, शैक्षणिक गुणवत्ता वाढवतील. यासाठी सगळ्या शाळांना आणि सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दुसरा माझा प्रश्न असा आहे सर की ज्या 100% अनुदानित खाजगी शाळा आहेत, ज्यांना शासन 100% अनुदान देते, त्या शाळा देखील भरमसाठ फी वसूल करतायत, यावरती काय कारवाई करा?
100% अनुदानित शाळा, 100% अनुदानित शाळा असेल आणि त्यांना शाळांना वेतनेतर अनुदान देते. काही वेळा शासनाकडे जर अनुदान उपलब्ध नसेल, तरतूद उपलब्ध नसेल तर काही वेळा मिळते नाही, ती गोष्ट आपण मान्य करतो. मात्र शाळांनी ज्या 100% अनुदानित शाळा आहेत तर अशा शाळांनी फी कोणत्या प्रकारची, जे काही पेईंगचे विद्यार्थी असतील त्यांची SS कोडमध्ये असेल किंवा शासन नियमाप्रमाणे जी काही असेल ती विद्यार्थ्यांकडून रितसर फी घेतली पाहिजे. मात्र वेगवेगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या फी असतील किंवा काय असेल तर ते असे अनाठाई कोणत्याही प्रकारची फी त्यांनी घेऊ नये. पालक शिक्षक संघ असेल त्यांच्याशी चर्चा करावी. मग काही अदर एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज काही तुम्ही समजा करत असाल तर ते पालकांची चर्चा करा. पालक संघामध्ये, पालक शिक्षक संघाच्या याच्यात तो विषय घ्या. त्या सगळ्यांच्या सर्वानुमते जर काही असेल आणि वाजवी दरात जो काही इतर तुमचा काही खर्च जादाचा होत असेल तर तो तुम्ही सगळ्यांच्या संमतीने आणि त्याप्रमाणे पालक शिक्षक संघाच्या याच्याने केला पाहिजे. पण विना ज्या 100% अनुदानित शाळा आहेत तर त्या अनुदानित शाळा ज्या आहेत यांनी अशी बेकायदेशीर किंवा नियमबाह्य अशी कोणत्याही प्रकारची फी ही घ्यायला नको.
अनेक ठिकाणी अनेक शाळांमध्ये जे कॅटेगरीतले विद्यार्थी आहेत, SC, NT, OBC, त्यांच्याकडनं देखील फी वसूल केली जाते. तर हे कसं काय कायदेशीर आहे की बेकायदेशीर?
नाही, फीसाठी आता जे काही मागासवर्गीय संवर्गातील विद्यार्थी असेल तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्ती असतात, त्यामुळे त्या शिष्यवृत्तींचाही त्यांनी अवलंब केला पाहिजे. आणि विहित जर त्यासाठी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी लागणारी जी ऑनलाईन पद्धती असेल किंवा ऑफलाईन पद्धतीने काही डॉक्युमेंट सादर करायचे असतील, विहित पद्धतीने जो प्रस्ताव सादर करायचा असेल तर शिष्यवृत्ती मिळण्यासाठी ती कारवाई ही शाळांनी केली पाहिजे. आणि जे काही त्यांची रितसर जी शाळांची फी असेल ती त्या मिळणाऱ्या शिष्यवृत्तीत असेल किंवा त्या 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 फी संदर्भात मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत जिथे जिथे सवलत असेल तर त्या सवलत त्यांना विद्यार्थ्यांना दिलीच पाहिजे. कोणत्याही प्रकारचं नियम हे त्यांनी डावलता कामा नये.
आणि आता बघा 20%, 40%, 60% अनुदानित काही शाळा आहेत, त्या ठिकाणी 11वी 12वी इथे देखील 15,000, 10,000 अशी फी आकारली जाते.
नाही, असं जे काही नियमाप्रमाणे असेल, पालक शिक्षक संघाच्या ज्याच्या ठरवलं असेल किंवा शुल्क अधिनियम असेल याच्यामध्ये जे काही नमूद केलेले असेल, ठरवलेले असेल त्या तेवढ्याच प्रकारची ही शासकीय नियमांचा पालन करून आणि वेगवेगळे शासन परिपत्रक या सर्वांचा अवलंब करूनच फी आकारली गेली पाहिजे. अवास्तव, बेकायदेशीर किंवा नियमबाह्य फी ही कोणत्याही शाळेने, कोणत्याही ज्युनियर कॉलेज असेल, माध्यमिक शाळा असेल, प्राथमिक शाळा असेल, यांनी ही आकारायला नको. तसं काही असेल आमच्याकडे जर लेखी तक्रार आली तर आम्ही त्यांना रितसर चौकशी करून त्याच्यावरती कारवाई करू.
एकंदरीत म्हणजे कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना आता तुम्ही हे सांगितलं की त्यांची शिष्यवृत्ती वगैरे असेल ते सांगितलं, पण त्यांची फी आकारायला पाहिजे की नको पाहिजे?
नाही, फीच्या बाबतीत अगदी प्रत्येक ठिकाणी सर्व मागासवर्गीय संवर्गातले विद्यार्थी असतील तर प्रत्येक ठिकाणी काही फीच्या बाबतीत थोडीफार सवलत असते, काही ठिकाणी सवलत नसते. तर अशा प्रकारे शाळांनी त्या त्या कोणत्या प्रकारची फी आकारायची त्याच्याबद्दल शासन नियम काय आहे, शासन परिपत्रक काय आहे, शुल्क अधिनियम काय आहे, GSS कोडमध्ये काय तरतुदी आहेत, या सगळ्यांचा विचार करून शाळांनी ही नियमाप्रमाणे कारवाई केली पाहिजे.
माझ्या माहितीप्रमाणे सर की 100% अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांनी फीज घ्यायची नाही आहे.
मी आधी सुरुवातीला सांगितलं की ज्या 100% अनुदान शाळा आहेत त्यांनी फी घ्यायलाच नको.
हां.
फक्त त्यांच्या जर काही, मी म्हणतानाही तेच म्हटलं की जर काही ॲक्टिव्हिटीज इतर जादा काही ॲक्टिव्हिटीज असतील किंवा काय असतील तर त्याच्या संदर्भातले फीसाठी पालक शिक्षक संघाची चर्चा करून, चर्चा आणि विचारविनिमय करून आणि त्याच्यात तो ठराव मंजूर करून आणि वाजवी दराने असेल किंवा नियमाप्रमाणे जे असेल तेवढीच फी त्यांनी घेतली पाहिजे. इतर कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर फी ही त्यांनी घ्यायला नको.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.